नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांचे मायलेकी या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी माझा पहिला डेली ब्लॉग शेअर करणार आहे, अपलोड करणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, दिवसाची सुरुवात झालेली आहे ती चहाने. त्यानंतर मी इथे ॲपल पण काही कट करून घेतले, कारण आता माझी मुलगी उठणारच आहे. ती उठली आणि तिचं असं काय काय गप्पा चाललेल्या होत्या.
ऐका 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 ऐका, black black light black light black.
आणि ना तिला मला मदत करायची एवढी हौस असते ना, तिला अंथरूण काढायचं असते, मी जे काय करेल ते ते तिला करायचं असतं. तर तीच इथं तिचा प्रयत्न चालला आहे चटईची घडी करायचा. चांगला प्रयत्न करते बरं का, पण एखाद्या वेळेस विसरून जाते की आधी कसं केलेलं आहे, त्यामुळे नेक्स्ट दिवशी तिला कळतच नाही की काय कसं करायचे म्हणून. खूप वेळ तिचं त्या चटईसोबत काय काय चाललं होतं तुम्ही बघूच शकता. खूप प्रयत्न केला बिचारीने, शेवटी मी तिला मदत करून एकदाची चटई बाजूला ठेवली. त्यानंतर आमच्या दोघींच्या अशी काय काय मस्ती चाललेली असते. आणि ना ती मुद्दाम करते बरं का, तिला माहीत असतं की कॅमेरा चालू आहे ना, मग ती मुद्दाम करणार.
Baba to will be the belly the bilado.
आणि जेव्हा तिला माहीत नसतं की कॅमेरा, म्हणजे तिचं लक्ष नसतं कॅमेराकडे, मोबाईलकडे, तर तेव्हा ती तिचं तिचं लय भारी म्हणजे सगळ्या गोष्टी तिच्या असतात. पण कॅमेरा चालू असला की काय माहिती तिला काय होते, मग ती अशी नुसती नौटंकी करत असते. त्यानंतर वेळ झाली नाश्त्याची. तर आज ना मी फर्स्ट टाईम रव्याचा उत्तप्पा ट्राय केला होता. भन्नाट दिसत होता आणि भन्नाट झालासुद्धा होता. तुम्ही पण असा ट्राय करून बघा, खूप छान लागतो आणि मुलांना खूप आवडेल. त्याचबरोबर व्हेजिटेबल जे आहेत ते मुलांच्या जेवणात, आपल्या जेवणात जातात, ते खूप महत्त्वाचं असतं. बघा, त्यानंतर मी माझ्या मुलीला फ्रेश करून घेतलं आणि ना तिला देवपूजा करायची खूप खूप जास्त आवड आहे.
वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्.
ती स्वतः स्वतःच सगळं करत असते. तर बघा, ती सगळ्या देवांवरती अभिषेक करत आहे.
ओम नमः शिवाय, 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 नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
नमः, ओम गणपते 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 नमः, ओम गणपते
हा ना संकष्ट चतुर्थीचा व्हिडिओ आहे, त्यामुळे ना गणपती बाप्पाचा ती दुधाने अभिषेक करत आहे, सोबतच मंत्रसुद्धा म्हणत आहे. काय असतं ना, आपल्या मुलांना आपण ह्या गोष्टीची सवय लावणं खूप महत्त्वाचं आहे आणि लहानपणापासून जर ती सवय असेल ना तर पुढे आपल्याला बस बाई देवपूजा कर, देवाचे मंत्र म्हण, स्तोत्र म्हण असं काही म्हणा म्हणजे जबरदस्ती त्यांच्यावर होणार नाही, कारण त्यांना जर आवड असेल तर ते स्वतः स्वतःच करतील असं असं मला तरी वाटतं.
म्हण.
आणि तसंही गणपती बाप्पावरती अभिषेक केल्याने मुलांची बुद्धीही तेज होते, त्यांची बौद्धिक क्षमता वाढते.
ओम गण गणपतये.
त्यानंतर ना कुहूनी गणपती बाप्पाला नारळ आणि खूप नारळ आणि गुळाचा नैवेद्य दाखवला आणि स्वामींना तिने ॲपल ठेवलेला आहे.
श्री स्वामी समर्थ महाराज की.
आणि त्यानंतर
तुला आवडते का ग स्वामींची पूजा करायला?
इथे काय ते काय ते
ते आता झाडांना टाकायचं. मला सांग, आवडते का तुला स्वामींची पूजा करायला?
हा
कोणाकोणाची आवडते?
स्वामी
अजून?
महाराणी
महालानी
मारा
महालक्ष्मी. हो का? तू महालक्ष्मी आहे ना आमची?
मी करते ना.
तर बघा, तुम्ही बघितलंच ना, तिला सगळ्या गोष्टीची उत्सुकता असते आणि तिला ते आवडते सुद्धा. त्यानंतर ना पाऊस येऊन गेलेला होता आणि बघा आभाळ एवढं स्वच्छ झालेलं होतं, वाटलंच नाही की आधी पाऊस येऊन गेलेला आहे म्हणून. आणि रात्रीचं वातावरण आमच्याकडे काही असं झालेलं होतं, खूप छान वाटत होतं. स्वयंपाक करायची पण खूप मज्जा आली मला. तर आमचा हा पहिला ब्लॉग कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.